नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 8-10 दिवस झाले इथेच राहतात का?
मी उद्या जाते, उद्या नाही राहत.
आजी कोणी नाही का तुमचं?
नाही नाही कोण.
मुलं वगैरे?
काय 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 नाही.
हा, कोणीच नाही? घर तुम्हाला घर घर पण नाही का तुमचं?
नाही बाई, नाही.
दिसायला पण कमी आहे का तुम्हाला आजी?
हा, दिसायला डोळ्यानं कमी.
का?
चहा प्यायला 10 रुपये देता का मला?
कुठलं गाव आहे तुमचं?
गरीब आहे, लय वर्ष झाले का.
मागून खाताय का?
हा.
कोणी नाही का मुलं वगैरे?
नाही नाही. हा.
हो का? दोन किती दिवसापासून म्हणले?
8-10 दिवसापासून. 8 तुमच्या तुम्ही हा तिथं बसल्यावर त्याच्या तिथून तुम्हाला इथं उचलून आणलं तुमचा पसारा.
2-3 दिवस झाला आहे की तिथेच बसते मी, कुठे जात हा तिथनं मी दुसरीकडे कुठे जात नाही मामा. नाही जाते बाई.
आता पाऊस सुरू झाल्यानंतर कुठे राहणार त्या?
नको पाऊस सुरू दुखू द्या, नको.
अहो आजी जा तुम्ही ऐका.
होय आजी,
नको. काय नको.
जबरदस्तीने आम्ही नेत, यायची असेल इच्छा तर आम्ही नेतो.
नको बापा. नको.
नुसतं दोन साड्यांनी काय होणार आहे तुमचं?
दोन साड्या नको मला, एकच साड्या माझ्या आहेत त्या साड्या मला.
अहो तुम्ही असं रस्त्यावर किती दिवस लोकांवर अवलंबून राहणार आहे? आता उद्या आजारी पडल्यावर कोण बघणार तुम्हाला?
असू द्या काय. काय असू द्या, काय नशिबात असेल ते होईल.
कोण बघणार आहे हे गोष्ट मॅडम त्या.
डोळ्याचं ऑपरेशन करूयात ना नेऊन.
काय असेल ते.
हा मॅडम ते करते सगळ्या मॅडम.
होय आजी, ऑपरेशन करू डोळ्याचं, दिसायला लागेल तुम्हाला.
नको.
पायाला काय प्रॉब्लेम आहे ते बघू दवाखान्यात नेऊन.
नको, माझाच खर्च तुम्हाला नको बाय, गरीब.
आमच्याकडे तुमच्यासारखी खूप लोक आहेत आमच्या आश्रमात आजी. हा, किंवा कोणी आमच्यावर बोज म्हणून नाही आमच्या सोबत येत.
जे सगळ्यांसाठी करतात ते मॅडम.
येता का तुम्ही? कुठे राहता पुण्याला?
मी तर पुण्याला स्टँडवर मग.
पुणे स्टेशनला का आता इथून नंतर?
हा.
पुणे स्टेशनला?
हा.
मग तुम्ही स्टेशन बदलत असता तरी प्रश्न सुटतो का? होय.
असं ते काय करायचं, आपलं नशीब आपण आपल्या बरोबर.
नशीब कशासाठी तुम्हाला? हे बघा, संधी आली की तुम्ही नशिबावर सोडून देता, तुम्हाला मदत नको असते. असं तुम्ही लोकांकडे मात्र पैसे मागता.
अहो आजी ऐका तुम्ही ऐका मॅडम, तुम्ही जा, फायदा आहे तुमचा.
आता चला तुम्हाला घेऊन जाते, डोळ्याचं ऑपरेशन करते.
तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन सुद्धा करता ते मॅडम.
चला उठा. इथं तुम्ही राहून काय करणार आहे?
अहो तुम्ही इथं बसून तुमचं आहे ना, तुम्ही उलट फालतू मध्ये तुमचं आयुष्य इथं हे करणार.
अहो आजी, तिथं झोपायला छान गाद्या आहेत, तिथं कपडे चांगले, स्वच्छ राहाल तुम्ही, सगळी माणसं आहेत काळजी घ्यायला तुमची.
हा
घरदार नाही तुम्हाला, इथं कसं राहणार आहे तुम्ही?
इथं तुम्ही एकटे तुम्ही सुविधा करता, पण तिथं आहे ना मॅडम कडे का सगळं सगळं म्हणजे हे आहे.
येता का
येते पण मला सांभाळत नाही लाकडं.
आजी? आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही काय तुमचं कोणी लागत नाही.
अहो मॅडम आजी तसं नाही, मॅडम तशा नाही आहेत त्या.
हा, रडू नका तुम्ही, रडू नका.
ना
हा, चला आमच्या सोबत. हा, येता का?
ते डोळ्यात तेवढं बघा.
आम्ही करतो ऑपरेशन वगैरे. चला,
तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन वगैरे सगळं करतात ते.
आम्ही आहोत ना आजी, तुमची लेक समजा तुम्ही. हे पण आमची संस्था आहे, कामशेतला आमचा आश्रम आहे.
हां हां
हा चला, इथं पावसा पाण्यात काय करणार आहे तुम्ही राहून?
एक तर चालता येत नाही तुम्हाला.
चालतं का?
हा, चला चला.
जो साहेब सामान घ्या.
आता आपण लोणावळा रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत आणि ह्यांनी आपल्याला सांगितले की आजी इथे 8 दिवसांपासून आहेत. तर आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता पावसाळा सुरू होतोय मंडळी, यासाठी शोध मोहिमेसाठी इथे दिवसा आलेली आहे. तर आपण आपल्याला ह्या आजी निराधार अवस्थेमध्ये इथे सापडल्यात. आपण पाहताय त्यांची अवस्था काय आहे. त्यांना घर नाही आहे, त्यांना मुलं नाहीत, हो ना आजी? आणि यांना आधार नाही आहे कोणाचा, त्यांना दिसत पण नाही आहे एका डोळ्याने आणि चालता पण व्यवस्थित येत नाही. तर मंडळी आपण यांना घेऊन जाऊयात आपल्या किनाऱ्यामध्ये आणि आजींना आपण आधार नक्कीच देऊ. आजी, तुमची तयारी आहे ना आमच्या सोबत यायची?
हो, येते ना.
हां,
काय ढकलून दिलं तर चालेल, येते.
नाही आजी, ढकलून कशाला आम्ही देणार आहे? हं? चला,
माझी आज भेटली मला मला.
आजी टेन्शन नाही घेऊ.
आई भेटली म्हणताय तो. चला, हां चला, मी गाडी घेऊन येते इकडे.
चला हो आजी चला.
हां चला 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 बाबा, thank you.
या.
हा दादा, चला,
जाते माहिती
कल्याण होईल त्यांचं. मग चला,
तेच ना मॅडम, गाडीला आपण जावा.
पिशवी धरू का?
नको, जाते माझ्या आई माझी माझी एवढी सेवा करा.
आई म्हणता ना आईला असं करता का मग? आईची मदत घेत नाही का?
आईच म्हणणार मी, आईच म्हणणार मी तुम्हाला आता.
आई म्हणणार का मला?
आई म्हणणार.
बापरे,
जरा जरा जीव गेलं मग आईच म्हणणार ना.
<laughs> बिचारा.
जाते मामा मी.
सगळ्यांना टाटा करा. चाललो म्हणून मी
कुठं कुठं चाललंय?
आमच्या आश्रमात नेते किनाऱ्यामध्ये राहतील बिचाऱ्या.
असं लय मोठे.
हो, त्यांची अवस्था बघा कशी झाली.
अजून लय मोठे आहेत, असं घेऊन जा.
चल,
नका मला.
जा नाही, नाही, बा.
खूप चांगलं झालं आज नाही? तुम्ही आतापर्यंत लोकांवरतीच अवलंबून होत्या का नाही?
हा.
मग
आता नाही मग आज तुम्हाला सोडत नाही, मला कुठे दिली द्या येत.
मला नाही सोडणार का आता खरंच?
नाही सोडणार, सोडत नाही तुम्हाला, चांगलं कल्याण केलं तुम्हाला. देवानेच तुम्हाला पाठवले मला बघायला.
मग आजी पाठवणारच देव, त्याला सगळ्यांची काळजी असते. मग आता पावसा पाण्यात कुठे राहिले असते तुम्ही इथे सांगा बरं? हा बघा किती आजी, आता एक तर लोणावळ्यात किती पाऊस असतो की नाही?
हा. होय.
मग भिजल्या असत्या तुम्ही, अजून आजारी पडल्या असत्या. कोणी तुम्हाला औषधोपचार केले असते सांगा बरं? ही बघा इकडे आमची गाडी आहे, हे बघा इथंच आहे.
कुठं? तिकडं आता आणि ना
ठीक आहे, ही बघा, ही
अंधार दिसतोय वा.
अंधार दिसतोय बरं.
जनरली ही जी शोध मोहीम असते ही रात्रीच्या वेळेस घेत असतो, पण आता पावसाळा तर जवळ आलाय, त्याच्यामुळे आपण आता दिवसाही शोध मोहीम घ्यायला सुरुवात केलेली आहे, कारण बऱ्याचदा पावसामध्ये अडचणी येत असतात शोध मोहीम घेण्यासाठी. आज आपल्याला ह्या आजी सापडलेल्या आहेत इथे, अतिशय वाईट अवस्थेमध्ये त्या आजी आहेत. पहिल्यांदा त्यांची मनस्थिती नव्हती येण्याची, पण आता मनस्थिती तयार झालेली आहे. काय त्यांना मदत करता येते ते पाहूयात. ना आजी?
बघा तर मला काय तर म्हणते. आता गेलो ना.
हा, काय खुश का?
<laughs> खुश.
हा, आता रस्त्यावर राहायची गरज आहे का?
माझ्या आईने खुश केलं मला. नाही.
लोकांकडे मागायची गरज आहे का?
नाही.
घर नाही म्हणून सांगायची गरज आहे का?
नाही.
मग चला घरी जाईपर्यंत.
चल.
चल बाई, चल तिकडे साईड.
नहीं तो है ना, दूसरे लड़के हैं अपने पास.
या आजी, अहो मी इथंच राहते. <laughs> चला
होय. गुडघं हे दुखते मग हळूहळू येते.
चला चला, या
गुडघं दुखते ते.
या. आता आपल्याकडेच राहणार आहेत आजी. चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा परत एकदा. बघा सगळे जण आहेत की नाही? बघा, रडायचं नाही. आता तुम्ही घरी आल्या तुमच्या आजी,
रडत नाही, हसणार आता, नाही रडत आता.
हे तुमचंच घर आहे.
तुम्ही सगळी व्यवस्था केली म्हणजे.
या बसा इथं खुर्चीवर, या घ्या पाणी घ्या.
आता माझ्या आईनं घातला आता मला हा नाव, आता मला काळजी मिटली. Thank you.
आता मला आई म्हटल्यावरती जबाबदारी वाढलीच की माझी.
हां हां.
हा, तुम्ही मला आई बघता का?
आज म्हणणार.
आई म्हणणार का?
आईच म्हणणार.
तसं काय नाही, म्हणा आई, त्याला काय होतंय.
बरं.
कोणीच नाही का नातेवाईक तुमचे?
नाही ते नाही नाही.
सक्क कोणीच नाही? अहो मग तुम्ही कसं राहिला आजी रस्त्यावरती?
असं आहे काय नशीब वरच्यानं आणले भाडे मला काही.
हा, कुठेही दिवस कसे काढ? हो ना.
हां, वरनं आता हसले का नाही?
आता हसल्या, आता छान दिसल्या.
हा, आता हसले मग.
हा, आता छान दिसल्या बघा.
आता.